नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा आता ह्यो तुरीचा प्लॉट आहे. तर हे बघून घ्या, यंदा निसर्गानं शेतकऱ्यावर चौकडूनच बेतेली. आता ह्यो प्लॉट आहे, याच्यामध्ये 90% पिकावर ह्यो व्हायरस आला. आणि हे पहा आता याला म्हणजे शेवटपर्यंत याला कळी आणि फुल लागणार नाही. आणि एखादा अर्ध झाड त्या व्हायरसमधून जे वाचलं, हे पहा तुम्ही, त्याला आता या शेंगा लागल्या छोट्या छोट्या आणि हे पहा, आणि याला फुलं बी लागली. तर शेतकऱ्यानं नेमकं काय करावं आता? असा कोणताच माल म्हणजे त्याचा साथ द्यायला तयार नाही आहे. आता इकडे कपाशी आहे, ती कपाशी पहा तुम्ही, सगळे आता लाल झाली आणि लगेच कापूस याचा फुटायला लागला. यातल्या 10-5% कायऱ्या ह्या सरड्या पहिलेच. आता एक कपाशी लाल झाल्यामुळं उत्पन्न तर घटणारच आहे आणि शासन ऐन वेळे शेतकऱ्याला भाव बी देणार नाही. शेतकरी म्हणजे सगळीकडून संकटात सापडला. एक तर मशागतीचे भाव जास्त झाले, ट्रॅक्टरवाल्याचे दर वाढले, कारण की डिझेल महाग झालं, मजुरीचा खर्च, औषधी, खतं, म्हणजे प्रत्येक वातावरण हे असं शेतकऱ्याच्या विरोधी झालं. आणि शेतकरी जगणार तरी कसा? तो दरवर्षी ताकद लावून उभा राहतो आणि दरवर्षी परत त्याला पराजयाला सामोरं जावं लागतं. शेतीमध्ये पैसे होत नाही. बऱ्याच जणांना आता जमिनीसुद्धा विकायची वेळ आली, शेती परवडत नसल्यामुळे.